अभिनेते makarand anaspure हे मराठीतील लोकप्रिय अभिनेत्यांपैकी एक आहेत. मात्र एका खेड्यातून अभिनयासाठी मुंबईत आलेल्या मकरंद यांना सिनेसृष्टीत आपला जम बसवण्यासाठी प्रचंड मेहनत घ्यावी लागली. अगदी चाळीतल्या भाड्याच्या रूमपासून ते फ्लॅटपर्यंतचा हा प्रवास मुळीच सोपा नव्हता. मात्र या सगळ्यात त्यांना साथ लाभली ती त्यांची पत्नी शिल्पा यांची. शिल्पा आणि मकरंद यांनी 2001 साली लग्नगाठ बांधली. हे आंतरजातीय लग्न असूनही कोणाच्याच घरून विरोध झाला नव्हता. मात्र लग्नापूर्वी शिल्पा यांच्या वडिलांनी आपल्याच मुलीला तू त्याच्यासोबत संसार करू शकणार नाहीस असं सांगितलं होतं. त्यांच्या असं म्हणण्यामागे नेमकं काय कारण होतं जाणून घेऊयात मकरंद आणि शिल्पा यांच्या प्यारवाली लव्ह स्टोरीमधून. शिल्पा आणि मकरंद यांची पहिली भेट जाऊबाई जोरात या नाटकाच्या तालिमीदरम्यान झाली होती. सुरुवातीला शिल्पा हौस म्हणून नाटकात काम करत होत्या. मात्र मकरंद यांचा साधेपणा आणि नाटकाविषयी प्रेम तळमळ पाहून त्या प्रभावित झाल्या होत्या. ते दोघं एकमेकांना पसंत होते. मात्र मकरंद यांच्या घरी त्यांच्या लग्नाची बोलणी सुरू होती. त्यांनी ही गोष्ट त्यांचा नाटकातील मित्र अभिनेते मंगेश देसाई यांना सांगितली की आई बीडच्या मुलींची स्थळं आणते. त्यावर मंगेश यांनी त्यांना थेट तू शिल्पासोबत लग्न कर असं सांगितलं. ते शिल्पाच्या नावाने मकरंद यांना चिडवू लागले. त्यानंतर ही गोष्ट मकरंद यांनी मनावर घेतली आणि ते शिल्पाच्या वडिलांना भेटायला गेले. मकरंद यांच्या पत्नी शिल्पा देखील अभिनेत्री आहेत. त्यांची घरची परिस्थिती अतिशय चांगली होती. मात्र मकरंद यांच्याकडे तेव्हा राहायला घरही नव्हतं. मकरंद शिल्पाला मागणी घालण्यासाठी त्यांच्या घरी गेले. ते त्यांच्या वडिलांशी बोलले. सगळं बोलणं झाल्यानंतर शिल्पा यांचे वडील आपल्याच मुलीला म्हणाले, शिल्पा, मुलगा खूप चांगला वाटला. तो खूप सांभाळून घेईल तुला. तू त्याला सांभाळून घेऊ शकणार नाहीस. फार फार तर तू 2 महिने त्याच्यासोबत राहशील, नंतर तू परत येशील. सुरुवातीला प्रेमापोटी तू म्हणशील की हां मी खुश आहे खुश आहे, पण नंतर तू त्याला म्हणशील की माझ्या घरी असं होतं तसं होतं, त्याच्या डोक्याला ताप होईल, तुला नाही जमणार हे. मात्र मकरंद आणि शिल्पा यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतलाच आणि ते लग्न बंधनात अडकले. मात्र त्यानंतर त्यांच्यात थोडेफार खटके उडू लागले. तू असं कसा बसतोस, असा कसा खातोस असं म्हणणाऱ्या शिल्पाला मकरंद म्हणायचे, मी आधीपासूनच असाच खातो असाच बसतो. मात्र असं असलं तरी त्यांनी एकमेकांची साथ मात्र सोडली नाही. लग्न झाल्यानंतर मकरंद यांनी ठाण्यातील वर्तकनगरमध्ये एक खोली भाड्याने घेतली होती. आई वडिलांकडे फ्लॅटमध्ये राहणारी शिल्पा लग्नानंतर छोट्याशा खोलीत राहायला आली. त्यानंतर 4 महिन्यांनी मकरंद यांनी स्वतःचं घर घेण्यासाठी धडपड सुरू केली. त्यांच्याजवळ साठवलेले 50,000 रुपये होते. मात्र कलाकार असल्याने IT रिटर्नची फाईल नव्हती, त्यामुळे त्यांना कोणतीही बँक पैसे देईना. तेव्हा मात्र त्यांच्या सासऱ्यांनी 2,05,000 रुपयांचा चेक त्यांना देऊ केला.
स्वाभिमानी मकरंद यांनी तो चेक नाकारला. मात्र तेव्हा तुम्ही मला बँक समजा आणि हे सगळे पैसे व्याजासह मला परत करा असं शिल्पाचे वडील म्हणाले. त्यांनी तो चेक घेतला आणि पुन्हा खूप काम करून पैसे जमवून सासऱ्यांचे पैसे मकरंद यांनी परत केले. मकरंद यांच्या पत्नी शिल्पा आता फारशा सिनेसृष्टीत ॲक्टिव्ह नाहीयेत, पण त्यांनी लग्नानंतर जेवढे सिनेमे केले ते मकरंद यांच्यासोबतच. गोष्ट छोटी डोंगरा एवढी, सुंबराण, तुक्या तुकविला नाग्या नाचविला, गड्या आपलं गाव बरं, कापूस कोंड्याची गोष्ट या सिनेमांमध्ये makarand anaspure यांच्यासोबत शिल्पा यांनी काम केलं. तर मग तुम्हाला मकरंद आणि शिल्पा यांची ही प्यारवाली लव्ह स्टोरी कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.